नमस्कार मंडळी, आपले Bhavfalakमध्ये स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, तर सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाचे बाजारभाव बहुतांश ठिकाणी साधारणतः चा सात हजार चारशे ते आठ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल या पट्ट्यात आहेत. तर काही बाजारमध्ये चांगल्या दर्जाला आठ हजार दहा रुपये ते आठ हजार दोनशे रुपयापर्यंत भाव भेटत आहेत. तर हे दर सी सी आय आणि एम एस पी पेक्षा जास्त असल्याने बहुतांश ठिकाणी खुल्या बाजारातील व्यापारी खरेदी सक्रिय आहे आणि सी सी आयचा हस्तक्षेप मर्यादित आहे. तर महाराष्ट्रामध्ये आपण आज विदर्भ आणि मराठवाडा येथील कापसाचे बाजारभाव पाहू. विदर्भातील सावनेर, भद्रावती, समुद्रपूर, वरोरा, अकोला, अकोट या बाजारामध्ये सर्वसाधारण सात हजार तीनशे ते सात हजार सहाशे रुपये आणि कमाल दर सात हजार नऊशे पंच्याऐंशी ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल दर असा नोंदवला गेला आहे. आणि मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रात काही ठिकाणी बारामती, सोनपेठ, किल्ले धारूर या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस साधारणतः सात हजार सातशे पन्नास ते आठ हजार वीस रुपये प्रति क्विंटल दरम्यान नोंदवला गेला आहे. तर दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस या हंगामामध्ये सी सी आय आणि एम एस पीची काय स्थिती आहे? तर मध्यम स्टेपल सध्या सी सी आयने खरेदी केलेला कापूस सात हजार सातशे पन्नास आणि लांब स्टेपल असलेला सात हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल कापूस घेत आहेत. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.